दादा, आपलं नाव काय?
अ, माझं नाव ॲडव्होकेट ओम ऋतुध्वज कदम.
बरं, अ, ह्या किल्ल्याबद्दल तुम्हाला विचारायचं झालं तर या किल्ल्याची निर्मिती कधी झाली असेल?
अ, याचा इतिहास तसा नंदराजापासून येतो, जो दोन हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे.
बर.
आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या शासनकर्त्यांनी इथं राज्य केलेलं आहे.
बर.
जसं चित्रकूट झालं, त्याच्यानंतर अ, नंतर निजाम आले आणि निजाम आणि त्यांच्यामध्ये तीन चार राजे होऊन गेले.
बर. हो. बर.
जसं आपल्याला कंधारचा किल्ला आहे, देवराय, देवरायांनी त्याचं शासन केलं, तसं इथंही त्यांचं शासन होतं.
बर. हो. बर. अच्छा, आता हे किल्ला आपण नांदेड जिल्ह्यामध्ये असून सुद्धा हे कितीतरी लोकांना माहितीच नव्हतं. काम आता पूर्ण होऊन सगळ्या जनतेला आता हे खुलं करून दिलेलं आहे बघण्यासाठी. याच्यातून विद्यार्थी वर्ग किंवा म- जे म- गडप्रेमी लोक आहेत याची माहिती घेत.
अ, याचं काम सुरू झालं बघा अ, आजपासून सहा महिन्यापूर्वी, म्हणजे दोन हजार तेवीसच्या मे जूनमध्ये याचं काम सुरू झालं, जेव्हा आपल्या इथं माननीय D Y S P sir Suraj Gurav sir यांची इथं नियुक्ती झाली आणि त्यांनी आल्या बोला बरोबर विचारली वा नांदेडला कुठेही ऐतिहासिक किल्ला आहे का?
बर. अच्छा.
मग त्यावेळेस काही जणांनी सांगितलं नांदेडला नंदगिरी किल्ला आहे. मग सर स्वतः इथं येऊन पाहिले आणि त्यांच्या पदार्पणाच्या दिवशी याचं काम सुरू झालं आणि त्यांनी मग सांगितले व एक टीम बनवून आपण इथं काम सुरू करूया.
अच्छा.
तेव्हा जयेश भरणे म्हणून आहेत आमचे कार्यकर्ता, तर त्यांनी म्हणले मी दहा पोरं घेऊन येतो आणि इथं काम सुरू करू. ते दहाचे नंतर महिन्याभरामध्ये शंभर जण झाले आणि त्यांनी काम सुरू केलं. पहिल्यांदा इथले वेली वगैरे जे वाढलेलं होतं ते सगळं साफ करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये पाच सहा महिने गेले आम्हाला. मग त्याच्यानंतर मग वेगवेगळ्या कार्यालयांना आम्ही भेट दिलं, जसं पुरातत्व कार्यालय आहे, त्याच्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय आहे, आयुक्तांचं कार्यालय आहे, यांना जाऊन आम्ही माहिती दिली की बाबा आपल्या इथं नांदेडला नंदगिरी नावाचा किल्ला आहे आणि तो आजही चांगल्या अवस्थेत आहे.
बर.
जर आपण त्याला लक्ष दिलं जर त्याला लक्ष दिलं तर पुन्हा एकदा आपल्याला जनतेसाठी ते ओपन करता जमल, सगळ्यांना बोलवता जमल.
हो, दिसतेच दिसतेच हो. बर. बर.
मग त्या दृष्टिकोनात आम्ही काम सुरू केलं आणि डी वाय एस पी सरांनी मग शस्त्र प्रदर्शन आपण जर इथं भरवलं तर मग आपल्याला जनतेला बोलवता जमल की इथं शरस हां तर आमच्या आमच्यामध्येच बाजी प्रताप मोरे म्हणून आमचे किल्लेदार आहेत, त्यांच्याजवळ साडेतीनशे शस्त्र आहेत जे की शिवकालीन शस्त्र आहेत.
अच्छा, हो. नाही, पोलीस दलाचं शस्त्र आहेच, बघितलंच आता. बर, हो.
तर त्या शस्त्रांचं प्रदर्शन आम्ही इथं ठेवलेलं आहे आणि त्याच्यासोबतच आपले पोलीस दलांचे शस्त्र आहेत त्यांचंही प्रदर्शन आम्ही ठेवलं, जेणेकरून लहान मुलांना म्हणजे शाळेतल्या मुलांना ते बघण्यात यावं आणि प्रत्येक घरामध्ये आपल्या किल्ल्याचा प्रचार झाला पाहिजे, लोकांना माहीत झालं पाहिजे वा नांदेडला किल्ला आहे आणि माझ्या मुलांना बघून आलं म्हणजे मी जाऊन बघितलं पाहिजे.
वा. बर. शंभर टक्के.
तर त्या दृष्टिकोनात आम्ही हे शस्त्र प्रदर्शन ठेवलं आणि नांदेडच्या घराघरामध्ये आज हे शस्त्र प्रदर्शन आणि किल्ल्याची माहिती पोहोचलेली आहे.
नक्कीच आम्ही पण आमच्या या शब्दसंगत या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून हे लोकांपर्यंत पोहोचू.
जसं नांदेडमध्ये nandgiri kila आहे, असेच आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये अजून किल्ले आहेत किंवा अजून मोठ्या मोठ्या गडी आहेत, हा मोठे मोठे वाडे आहेत जे ज्यांची माहिती पोहोचणे बाकी आहे, ते पण किल्ल्यासारखेच बांधकाम आहेत.
अच्छा. बर.
तर त्यांचाही प्रचार झाला पाहिजे. नांदेडमध्ये खूप सारे असे मंदिर आहेत, काही ठिकाणी मस्जिदी आहेत जे दोनशे वर्षापूर्वी, अडीचशे वर्षापूर्वीचे आहेत, त्यांचाही प्रचार झाला पाहिजे, जेणेकरून आपल्या नांदेडला जे इति ऐतिहासिक वारसा आहे ते लपला नाही पाहिजे.
नक्कीच. बरोबर आहे.
जसं आपल्याला कंधारचा किल्ला माहीत आहे, पण नांदेडचा किल्ला कोणालाच माहीत नाही, जिल्ह्यासारख्या ठिकाणी असून आपल्याला माहीत नव्हता.
शंभर टक्के. नाही माहीत नव्हतं. हो.
तर अशा किल्ल्याची माहिती आपल्याला पोहोचवली पाहिजे.
आज आम्ही वर्तमानपत्रामध्ये
नक्कीच नांदेडमध्ये चांगलं पर्यटन स्थळ सुद्धा बनू शकते हे.
नक्कीच, नक्कीच. न असं कुठं कुठं काय काय आहे याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती?
आता आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये तीन किल्ले आहेत. एक हा नंदगिरी, एक आहे कंधारचा किल्ला आणि तिसरा आहे माहूरगड.
हो.
माहूरगडाला खूप मोठा किल्ला आहे. तर जे स्थानिक लोक आहेत, स्थानिकचे जसे आम्ही कार्यकर्ता सगळेजण एका ठिकाणी येऊन स्वयंसेवक स्वतः काम केलं, तसं स्थानिकच्या लोकांनी त्यांच्या त्यांच्या एरियातील किल्ले असतील, वाडे असतील, गडी असतील, मंदिर असतील, मस्जिदी असतील, या सगळ्यांचा वारसा आपण जपला पाहिजे.
बर. खरी गोष्ट आहे.
इथं धर्माचं काहीच नाही.
नाही, नाही.
आपल्याला हे वारसा जपणं म्हणजे आपल्याला समोरच्या पिढीला सांगता जमते की बाबा आपला इतिहास आहे, है ना.
बरोबर आहे.
त्याच्यातून त्यांच्या मनामध्ये इतिहासाबद्दल प्रेम निर्माण होते आणि आपले जे महापुरुष आहेत त्यांच्याबद्दल आदर निर्माण होते.
नक्कीच, नक्कीच.
असं ते काम आहे. आणि आम्ही इथं जे काम सुरू केलं आहे, आम्ही स्वयंसेवक म्हणून सुरू केलं आहे. आता याच्या समोरचं जे काही कारवाई असेल, याच्या समोरचं जे काही काम असेल ते पुरातत्व खातं, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या मार्फत होणार आहे.
हो. हो. नाही, चांगली गोष्ट आहे. खरंच अ, हे वैभव नांदेडचं माहिती नव्हतं लोकांना. ते म ह्या अशा सगळ्या स्वयंसेवकाच्या मना कष्ट घेणाऱ्या माणसाच्या हातून हे म काम झालं आणि लोकांना बघण्यासाठी हे उपलब्ध झालं. मग यांचे आभारच मानायला पाहिजे खरं तर, कारण ह्यांचं अनुकरण महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकांनी केलं पाहिजे आणि जे जुना स्थळ आहे यांचं निश्चितच जतन केलं पाहिजे असं वाटते. त्याबद्दल तुमचे आभार दादा.
धन्यवाद. तुम्ही आला त्याच्यामुळे तुमचेही भरपूर आभार.
हो, खरंच आमच्या मुलांनी शाळा बुडवून आज आम्ही इथे येण्याचा केला, कारण का ह्यांना हे इथं बघण्यात येईल, यांना बघायला पाहिजे आणि यांच्यासारखंच सगळ्या शाळेंनी पण
शाळा सगळ्यांनी आले पाहिजे. हा, आम्ही सर्व शाळांना बोलावलं इथं.
हा.
पंचवीस सव्वीस शाळा आहेत, त्यांनी येणार आहेत दोन दिवसामध्ये.
नाही नाही नक्कीच सर्व शाळांनी सुद्धा अ, इकडं तिकडं सहली काढण्यापेक्षा शाळेच्या सहलीने इथं येणं गरजेचं आहे, बघणं गरजेचं आहे आणि त्यांना इथली माहिती मिळणं गरजेचं आहे.
चार पाच शाळा आलेल्या आहेत आणि बाकीच्या आता उद्या येतील. हा, हो,
त्याबद्दल तुम्ही आम्हाला मुलाखत दिलात दोन मिनिटाची आणि तुमचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद.